तो hello guys, good morning, welcome back to my YouTube channel. आज आहे आपला शिमग्याचा दिवस. आज चाललो आपण शिमग्याला गावाला. कसे आहेत सर्वजण? सर्वजण मजेत असाल, मला माहिती आहे. मी पण मजेत आहे. थोडे दिवस आपला ब्लॉग पडला नाही, कारण की काही विषय होता गंभीर, त्याच्यामुळे आजार चालू होता, त्यामुळे आपला हा ब्लॉग पडला नाही. जसं मगाशी सांगितलं, तसं शिमग्याला चाललो आहे. शिमग्याला मामाच्या गावाला जाणार आहे आपण. तर ह्याच्यामध्ये आपण काय काय करणार आहे, ह्या रोड ट्रिपला काय काय करतो आहे, त्या पूर्ण या ब्लॉगमध्ये डिटेल्स असतील. आणि shimga कसा असतो रायगडकरांचा, तर तो तुम्हाला आम्ही दाखवू. तो बघू शकता आता किती वाजले मॉर्निंगचे, सकाळी 4:40. आपण 4 वाजता खाली आलो आहे. पूर्ण गाडीचा सेटअप झालेला आहे. TVSचा जो ॲप्स आहे तो कनेक्टेड केलेला आहे आपण. तर ह्या मीटरवर आपण सगळं इंडिकेट करणार आहे. ठीक आहे, फायनल लुक बघा गाडीचा आपल्या. हा न्यू माईक बसवला आपण. ठीक आहे, या न्यू माईकची डिटेल तुम्हाला मी काही दिवसांनी ब्लॉगवर येऊन जाईल. आता मी चाललो आपल्या शिमगावल्या ब्लॉगवर.
तर गुड मॉर्निंग गाईज, वाजलीत आता 4:51. तो आता आपण चाललोय पेट्रोल भरायला. पेट्रोल का कुठं झोपलंय, ह्याला काय आहे काय समजतं का नाही ह्याला? तर फटाफट फटाफट आपण जाऊया, पेट्रोल टाकूया, पेट्रोल टाकू आणि निघून जाऊ इथून एक आपल्या नवीन रोडसाठी. कुठं टाकतो आता आपण पोचलोय खोपोलीवाला टोल नाक्या, खोपोलीच्या टोल नाक्या बघू शकता. श्रीमान लेजंड पण आपले इथूनच जातात दरवेळी, ते आपल्या साईडला येतात आणि आता आपण त्यांच्या साईडला चाललोय. आज कॅमेऱ्याचा लोकेशन असा वरती करावा लागतोय, खूप तकलीफ होते पेंचो.
6:15 व्हायला आलीत बरोबर, एक्झॅक्ट 6:15 व्हायला लागली. खूप झोप यायला लागली मला. तो चहा बनवायचा प्लॅन झाला आपला. माहीत ना आपण आता इथे खोपोलीवाल्या रोडलाच होतो. पेट्रोल पंपच्या इथे एक आपल्याला धाबा भेटला आहे, तर धाब्याच्या इथं थांबलोय. खूप झोप येत होती, त्यामुळे ना चहा पियाचा आणि मॅगी खायचा प्लॅन झाला आहे. तर फटाफट चहा बनवू. हा एक धाबा आहे कोणता तरी, तर आपण तिथं बनवतोय फटाफट. ठीक आहे.
आता खूप हार्ड सीन झालेला. फर्स्ट टाइम हा असा कॅमेरा उलटा लावलेला मी, अँड सीन असा झाला की हातामध्ये डायरेक्ट कॅमेरा आला भाई. मस्त, एकदम मस्त रोड आहे. तोच व्ह्यू दाखवण्यासाठी मी कॅमेरा ऑन करत होतो आणि भाई माझ्या हातातच कॅमेरा आला. आयुष्यात कधी उलटा कॅमेरा लावला नाही. आता वाजलीत, आता 9 वाजून 13 मिनिटं झालीत. आपण जरासा थांबलेलो हलका व्हायला.
कारण की नेचर कॉलिंग इम्पॉर्टंट असते लाईफमध्ये. बाकी काय नाही केलं तरी चालेल, पण नेचर कॉलिंगला जायला लागतं. पाणी आत्ताच आटला भाई, उन्हाला येईल, अजून उन्हाला स्टार्ट नाही झाला, पाणी आत्ताच आटलं आहे. आता आपण मस्त जायचं, फ्रेश व्हायचं, पाया पडायचा, पाया पडून झाल्यानंतर मस्त आंबा घ्यायचा, मीठ मसाला, त्याची तंगडी लांब करून एकदम. कोणाला चकण्यासाठी पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट DM मी करा, कमेंट मध्ये टाका भाई आंब पाठव, आंब ऍड्रेस बिड्रेस पाठवा, मी पाठवीन आंब. सर्व खर्च माझा. कमेंट मध्ये सांगा की भाई मला आंब पाहिजेत. कैऱ्या भेटतील हा, आंब म्हणजे आता कैऱ्या आहेत, आता कैऱ्या भेटतील तुम्हाला. आंब जर पाहिजे तर मे महिन्याच्या ब्लॉग पर्यंत बघा, मे महिन्याचा ब्लॉग पडेल. आंब्यांसाठी आपण येऊ परत गावाला. ठीक आहे. आता बघू शकता महाबळेश्वर, पोलादपूर, रत्नागिरी. आपण पोलादपूरमध्ये एंटर होतोय. किती मिनिटं लागली? फक्त 6 मिनिटं. हे हो पोलादपूरचं मार्केट. इथं आहेत आपल्या ओळखीचे आणि आहेत काही जण उलट्या गांडीच्या पाकिस्तान, आपल्याच बापाचं राज्य. ही आपली लालपरी. तो विषय काही नाही, विषय हे की आता आपण घरामध्ये फक्त 10 ते 15 मिनिटात पोहोचतोय. इकडे गांजा भेटतो का? तिकडे गांजा पोलादपूरला कोण येत असेल ना तिकडे हे बघा, स्लोप उतरला की राईट साईडला रूम आहेत, त्या रूमांमध्ये गांजा भेटतो. <laughs> तुम्ही बोलाल भ्यायच्यात तू इथलं, तुला कसं माहीत? भाई सर्व माहिती असतं, सर्व काही भेटतं, सगळ्या गोष्टीचं नॉलेज आहे. आयुष्यात नाही केलं म्हणून काय झालं, पण नॉलेज सगळ्या गोष्टीचं आहे. आणि म्हणतात ना एक्सपिरियन्सपेक्षा नॉलेज खूप महत्वाचं, सॉरी म्हणजे प्रॅक्टिकल करण्यापेक्षा नॉलेज खूप इम्पॉर्टंट असतं. तर नॉलेज हिशोबाच्या बाहेर आहे नॉलेज आपल्याला. ही लोणचा कंपनी आमची इथली, आई धावडी लय चालते, व्हॅनचोत हिशोबाच्या बाहेर चालते, काय लॉजिक नाही त्या लोणचा कंपनीचं. हे बघ कांचा उजा का उजा Go my house, land. Finally guys, बघू शकता देवपूर 1 किलोमीटर ग. <clears throat> तर आता ऑलमोस्ट आपण पोचायला आलो. हा गांजवणे गाव लागतो आमच्या इथला.
पालखी गेली वाटतं. हा माझ्या आजीचा गाव बघा, लॉजिक बघा. पहिला गाव लागतो तर माझ्या पणजीचा, दुसरा लागतो तर माझ्या आजीचा. पालखी गेली, लेट झाला आपल्याला यायला. नावाच्या डोक्यात पालखी भेटली. हो हा, पालखी भेटली शेवटी आपल्याला. पालखीत आलो. येऊ पटापट कपडे काढून. तर फटाफट फटाफट येऊ जाऊन. हा मामाचा घर आमचा रिपेअर होतोय. तर फायनली आपण पोचलेलो आहे आपल्या घरी. तर let's see, फटाफट कपडे चेंज करू. इस्त्री तर करायची होती, इस्त्री काय केली नाही. हे हो आमचा घर, माझ्या आजीचा. फायनली गाडी पार्क केली आपण. ठीक आहे, आता जातोय, पटापट कपडे चेंज करू. वाजले, आई झाले, किती वाजले? 9:45 झाले, 9:45. आपण राईड चालू केली 6 वाजता, राईड चालू केली, 9:45 वाजेपर्यंत पोचलो अँड आपण आलो आपल्या घरी.
आले शेठ, आले शेठ, आले.
नमस्कार.
शेठ आले शेठ.
नमस्कार शेठ.
संतोष आहे.
हा. पालखी नाचवायचा कार्यक्रम चाललाय.
आता पालखी हार टाकतायत. पाच बहिणी आणि एक भाऊ, म्हणजे आजी.
संदेश मोरे. संदेश मोरे. आज लेकरू आज लेकरू आज ज्ञानात तू ज्ञानात माते, मग त्या लेकराच्या पाठीशी उभी राहणारी माते तो आहे. लेकराच्या मनात जे इच्छा असेल ते परिपूर्ण करणारी माते तो आहे. काय त्या लेकराच्या पाठी इडापिडा असेल, काही रोग भोग असेल, ते संपूर्ण बाजूला करावे माते. वाईट विचार असेल ते बाजूला करावे, त्याला सद्बुद्धी द्यावी माते. आणि त्याच्या श्रीमती आरती हात भेटीचा नारळ लेकरू देतो तो माझ्या.
वरड एवढं जोरात आता
नाही राहत.
मोठ्यान बोल, खाल्ला नाहीस का?
माझा
माझा नाही ना.
कशाला?
सगळ्यांचा एकदा एकच.
मावशी, माझी मावशी.
ही ओटी भरली जाते, ओटी. हा, इथून व्हिडिओ काढ, थोडीशी व्हिडिओ काढ माझी आणि नंतर माझा फोटो काढेल.
ठीक आहे, साळवी साळवी.
माया खातात धरायला मम्मी, माया खातात धरू.
गुरु मामाच्या पाया पडा, गुरु मामाच्या पाया पडा.
राज चिकने.
आई राज चिकने ओमली माते तू लेकराच्या भेटीसाठी आलेली, तुला श्रीफळ हातात धरलेलं माते, त्या लेकराच्या पाठीशी उभी राहण्यात तुझ्या पीडा रोग दोष विघ्न असेल संपूर्ण बाजूला करायला माते. हा तुझ्या मनातली इच्छा परिपूर्ण करायला माते. आज जसं तुझ्या भेटीसाठी आले तसं तुझी कृपा तिथे लेकरा राहू त्याची मनातली इच्छा परिपूर्ण कर, रोग भोग बाजूला कर, शिक्षण यश दे माते, 10 नारळ मान्य करून घे.
नंतर नंतर आता तो पण बोलली तरी कमी
हा बरोबर.
आता मी व्हिडिओ काढतोय थांब. मगाशी काढला. तर आता अशा प्रकारे आमच्या इथून पालखी उठलेली आहे, आता दुसऱ्या घरी निघते. ते दुसऱ्या घरी पवार माणसं ते पालखी घालून जायची परंपरा असते. हा मामा. तर आता अशी ही पालखी दुसऱ्या घरी चाललेली आहे.
जर तुम्ही आता बघितलंच असाल किती मस्त shimga होता, किती पालखी आली आमच्याकडे. आमच्याकडे पालखी आली, पालखी बसली, पालखीचे नवस दिले, पाया पडलो, सगळ्या गोष्टी केल्या त्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेल्या आहेत. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया दुसऱ्या ब्लॉगवर.